हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते Happy Home with Rajshri या माझ्या चॅनलमध्ये. आणि काल 8 मार्च महिला दिन होता. सगळ्यांच्या भरभरून शुभेच्छा मलासुद्धा आल्या आणि मी सुद्धा सर्व महिलांना, सर्व मैत्रिणींना शुभेच्छा दिल्या. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना, ज्या कोण मैत्रिणी मला पाहत असतील, माझ्या लाईव्ह व्हिडिओला पाहत असतील, रेसिपी हे साड्यांचे व्हिडिओ पाहत असतील, त्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्यापेक्षा मोठ्या वयाने असतील, लहान असतील, त्या सर्व मैत्रिणींना माझ्याकडून महिला दिनाच्या शुभेच्छा. तसं तर महिला दिन आपण म्हणजे ना रोजच असतो आपला महिला दिन, असं काही नाही की 8 मार्चलाच महिला दिन आहे, पण एक औचित्य साधून 8 मार्च दिवशी आपण महिला दिन साजरा करतो. काही नवनवीन उपक्रम केले जातात, सगळ्या महिला वेगवेगळे कार्यक्रम अटेंड करतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतात. तसंच माझंसुद्धा काहीतरी असंच चाललेलं आहे. आणि कालचा दिवस छान होता 8 मार्चचा, मी सुद्धा खूप एन्जॉय केला, मस्त असा लाईव्ह व्हिडिओ घेतला, मैत्रिणींसोबत खूप मजा आली. काल साड्यांच्या लाईव्हमध्ये एक विनरसुद्धा ठरली लकी ड्रॉमध्ये, तर तिला एक छान अशी साडी मी गिफ्ट आज आता रविवार आहे, उद्या पोस्ट करणार आहे पोस्टाने. तिचा ॲड्रेस वगैरे माझ्याकडं आला आहे त्या मैत्रिणीचा आणि बाहेरगावची आहे ती, म्हणजे सांगलीमधली नाही आहे, तर तिला पोस्टाने मी ते कुरिअर करणार आहे आणि ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये ना मी ते सगळं पॅक करताना वगैरे सगळं तुम्हाला दाखवणारच आहे. तत्पूर्वी म्हटलं चला, काल आता मी ज्या जॉर्जेटच्या साड्या लाईव्ह व्हिडिओला दाखवल्या होत्या, सगळ्याच मैत्रिणी काही लाईव्ह व्हिडिओ बघतील असं पण नाही. ज्या ऑनलाईन असतील त्या तेव्हा पुरतं, त्यावेळेपुरतं लाईव्ह बघतात, त्यानंतर लाईव्ह व्हिडिओ बघितले जातात असं नाही. त्यामुळे म्हटलं प्रॉपर व्हिडिओ बनवूया. आणि कालच्या लाईव्हमध्ये ना ही एक साडी दाखवायची राहून गेलेली, तर ही साडी दाखवते. जॉर्जेट कापडामध्ये आहे, एकदम सॉफ्ट आहे, मस्त अशी साडी आहे. हे बघा कसली भारी आहे साडी बघा, बाटिक प्रिंटमध्ये आहे साडी. साडीला दोन्ही बाजूला असं पायपिंग आहे, छान अशी पायपिंगची लेस आहे. अंगावर टाकून दाखवते साडी तुम्हाला. हे बघा जवळून अशी ही पायपिंगची लेस आहे दोन्ही बाजूला आणि मस्त असं बाटिकचं प्रिंट आहे ह्या साडीवरती. कलर तर एकदम जबरदस्त आहे, राणी पिंक कलर आहे, सगळ्यांच्या आवडीचा. जवळून बघा, स्क्रीनशॉट घ्या ज्यांना आवडेल त्यांनी. साडीची प्राईससुद्धा सांगते. कापड एकदम मऊसूत आहे, फॅब्रिक एकदम छान आहे आणि अगदी रोज आपण मशीन वॉश केलं तरी पण चालतंय किंवा आपण हाताने जरी कपडे धुत असलो तरीसुद्धा ही साडी एकदम छान राहणार आहे. इस्त्रीची अजिबात गरज नाही. ऑफिस वेअरसाठी चांगली आहे, घरगुती वापरासाठी महिलांना चांगली आहे. आता माझ्यासारख्या ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांना तर ही एकच नंबर आहे, कारण आपल्याला रेग्युलरला भरपूर साड्या लागत असतात बघा. ज्या रोज साडी नेसणार आहेत माझ्यासारख्या, तर त्यांना खूप साड्या लागत असतात आणि त्यामध्ये ही साडी तर एकदम छान आहे बघा, किती मऊ आहे साडी, एकदम मऊ अशी मऊ लुसलुशीत आहे.
तर वॉश करण्यासाठी तर एकदम जबरदस्त आहे. आणि साडी लांबी रुंदीला जर तुम्ही उंच असाल तर लांबी रुंदीला सुद्धा एकदम परफेक्ट आहे. एकदम उंच असणाऱ्या महिलांना सुद्धा ही छान अशी उंचीला पुरून जाईल. आणि बाटिक प्रिंट आहे आणि मध्ये मध्ये सुद्धा ना छान असं प्रिंट आहे, ते जवळून दिसतंय बघा. छान असं ना चॉकलेटी कलरमध्ये प्रिंट आहे. साडी लांब रुंद छान आहे. ओपन करून दाखवते ही साडी. आता कालच्या लाईव्हमध्ये मी बऱ्याच साड्या ओपन करून दाखवलेल्या. तुम्हाला जर कालचा लाईव्ह बघायचा असेल, 3 ते 4 प्रकारच्या मी साड्या दाखवल्यात कालच्या लाईव्हला, तर तुम्ही जाऊन बघू शकता. हा आहे, हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस बघा, जवळून पण दाखवते तुम्हाला. असा आहे, थोडासा डिझाईनमध्ये आहे आणि इथून साडी स्टार्ट होते. नेसता पदर इकडे आहे असा. लांबनं दाखवते साडी बघा, लांबी रुंदी उंची सगळं छान आहे साडी, एकदम मस्त अशी साडी. आणि इथून पायपिंग चालू होतं हे बघा इथून, म्हणजे आपण इथं असा इथून चालू होतं हे पायपिंग. हा इकडचा पदर आहे, पदराला सुद्धा छान अशी प्रिंट आहे, बाटिक प्रिंट. आणि या बाजूला ना इथं असे गोंडे आहेत. हे बघा पदराला छान असे हे गोंडे आहेत, मस्त गुलाबी आणि सोनेरी कलरची मध्ये मध्ये जर आहे, तर छान अशी गोंडे आहेत ह्या साडीला. आणि साडी नेसल्यानंतर ब्लाऊज स्टिच करून साडी ज्यावेळी आपण नेसणार आहे ना, तर त्यावेळी साडी एकदम खुलून दिसणार आहे. छान परफेक्ट मॅचिंग केल्यानंतर साडी खरंच एकदम जबरदस्त आहे. जर तुम्हाला ही साडी घ्यायची असेल आणि यामध्ये 3-4 कलर आहेत, तुम्हाला ही साडी जर मागवायची असेल तर मी कलर पण दाखवते. सगळ्या साड्यांचे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला मला सेंड करू शकताय. तिथं तुम्हाला जीपे नंबर दिला जाईल आणि त्यावरती तुम्ही पेमेंटसुद्धा करू शकताय. तर ही बघा साडी मस्त अशी एकदम छान आहे, चापून चोपून बसणार आहे आणि फुगणारी नाही साडी. किती बोलायचं साडीबद्दल, मस्त आहे साडी. रेग्युलर यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी अगदी छान आहे. मस्त कलर आहे, राणी पिंक कलर. ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनशॉट घ्या ह्या साडीचा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करा आणि तिथं मग तुम्हाला पेमेंटसाठी दुसरा नंबर दिला जाईल. तर ही होती मस्त अशी जॉर्जेटमधली साडी. कापड एकदम मस्त आहे, इस्त्रीची अजिबात गरज नाही आहे ह्या साडीला. आता ह्यामध्ये कलर कोणते कोणते आहेत बघा. हा एक कलर आहे. कालच्या लाईव्ह व्हिडिओला मी ह्या सगळ्या साड्या खोलून दाखवल्यात आणि परत मी घड्या घालून ठेवल्यात. हे बघा हा एक कलर आहे, ह्यामधला एक कलर आज गेला आहे, म्हणजे एक ऑर्डर होती या कलरची.
हा दुसरा कलर अमसूल कलर म्हणूया किंवा वाईन कलर म्हणूया, वांगी कलर म्हणूया. <coughs> स्क्रीनशॉट घ्या. आणि हा एकदम डार्क असा निळा कलर आहे, मस्त आहे बघा, एकदम छान आहे कलर आणि सगळे फ्रेश कलर आहेत. स्क्रीनशॉट घ्या, ज्यांना स्क्रीनशॉट घ्यायचा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. साडी आवडली असेल तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळणार आहे पोस्टाने, कुरिअरनी आणि कुरिअर चार्ज फ्री आहे. फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही साडी येऊन जाईल. त्यानंतर ही एक दुसरी साडी पण मी दाखवलेली, रेग्युलर वेअरचीच आहे साडी, सॅटिन पट्ट्यामध्ये आहे. आणि सॅटिन पट्ट्यामध्ये सुद्धा बघा, इथं जवळून बघा, इथे एक छान अशी ना सिल्वर कलरची सुद्धा लेस नाही आहे, पण हे प्रिंटेडच आहे, पण सिल्वरमध्ये आहे. आणि छान अशी ही सुद्धा साडी आहे, मस्त रेग्युलरसाठी. हे सुद्धा जॉर्जेटचं कापड आहे, एकदम मस्त चापून चोपून बसणारी साडी आहे. ह्या साडीची प्राइस किती आहे सांगू का? 799 फ्री शिपिंग आहे. फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला 799मध्ये ही साडी पोहोचवू शकते. आणि ही साडी आहे ही 550 रुपये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला घर बसल्या मिळू शकते. स्क्रीनशॉट घ्या. आणि अजून एक साडी आहे ती पण दाखवते. काल यामधल्या साड्या दाखवल्यात मी वेगळ्या वेगळ्या. आणि आता ही एक साडी आहे बघा, बाटिक प्रिंटमध्ये डोला सिल्क आहे आणि सिक्वेन्स वर्क आहे, असं तिन्हीचं कॉम्बिनेशन आहे. इथं ही आहे, ही बाटिक प्रिंट आहे. हे जवळून बघा, टिकली वर्क आहे, असं टिकल्या न टोचणाऱ्या एकदम व्यवस्थित बसलेल्या आहेत. बाटिक प्रिंट, सिक्वेन्स वर्क आणि डोला सिल्कमध्ये ही साडी आहे. मस्त अशी साडी आहे. आमसूल कलर, वाईन कलर, वांगी कलर, कोणता कलर म्हणजे वेगवेगळ्या कलरची नावं सगळीकडे आता म्हणजे फेमस झालेले आहेत. स्क्रीनशॉट घ्या ह्या साडीचं सुद्धा. आणि ही साडीसुद्धा खूप, आता आत कागद आहे म्हणून ती वाजत आहे, आवाज येतोय. ही साडीसुद्धा खूप अशी मस्त चापून चोपून बसणारी आहे, एकदम छान आहे. तर ही बघा साडी, लांब रुंद भरपूर अशी आहे, लांबी रुंदीला एकदम छान आहे. आणि हे जे खाली येणारे काठ आहेत ते अशा पद्धतीचे आहेत, त्यावरती सुद्धा डिझाईन आहे. मस्त अशी ही वाईन कलरची साडी ज्यांना घ्यायची आहे त्यांनी बुक करा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करा. पेमेंटसाठी तिथं तुम्हाला दुसरा जीपे नंबर दिला जाईल. तर ही साडी अशा पद्धतीची आहे. तर ह्या अशा साड्या मी काल दाखवलेल्या आहेत. कालचा लाईव्ह व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा, त्यामध्ये सुद्धा भरपूर कलेक्शन ह्या साड्यामधलेच वेगवेगळे कलर दाखवलेले आहेत. काल बऱ्याच मैत्रिणी जॉईन झालेल्या. मस्त असा आपला महिला दिना दिवशीचा लाईव्ह सेशन खूप छान आणि मस्त खेळीमेळीमध्ये पार पडला. एक लक्की विनरसुद्धा ठरली आणि तिला छान अशी साडीसुद्धा गिफ्ट झालेली आहे. आता ती साडी मी उद्या पोस्ट करणार आहे. तर अशा पद्धतीनं कालचा महिला दिन होता आणि आज म्हटलं की थोड्याशा राहिलेच साड्या दाखवायच्या, तर त्या साड्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवूया, जेणेकरून सगळ्या मैत्रिणींना स्क्रीनशॉट घेता येतील आणि ज्यांना ज्यांना ऑर्डर करायची आहे त्या सगळ्याजणी मला ऑर्डर सांगू शकता. तुमची ऑल महाराष्ट्रामध्ये कुठंही असाल तरीसुद्धा आपली ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचू शकते आणि रिझनेबल रेटमध्ये. आणि वेळोवेळी ना काही 15 किंवा 15 दिवस किंवा महिन्यामध्ये एखादी ऑफर काढली जाणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त लाईव्ह सेशन अटेंड करा. मध्ये मध्ये म्हणजे एवढा स्टॉक अजून माझ्याकडे नाही आहे, पण जसजसा रिस्पॉन्स येतो आहे तसतसा ना स्टॉक आपल्याकडं थोडा थोडा येणार आहे आणि त्यानुसार मग आपले लाईव्ह सेशनसुद्धा थोडे थोडे वाढणार आहेत. असे मध्ये मध्ये मी व्हिडिओसुद्धा करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक करा आणि सगळ्या तुमच्या मैत्रिणींपर्यंत, वेगवेगळ्या ग्रुपपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा साड्यांचे, जेणेकरून जास्त मैत्रिणी जोडल्या जातील, लाईव्हवरती सुद्धा जास्त मैत्रिणी जोडल्या जातील. लाईव्ह चुकवू नका. आपण लकी ड्रॉ स्कीम पण राबवतो आहे आणि ऑफर पण वेळोवेळी देणार आहोत. जास्तीत जास्त सगळ्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा तुम्ही. तर चला, हा एवढा व्हिडिओ होता, कारण काल ह्या साड्या दाखवायच्या राहून गेलेल्या, म्हणजे लाईव्ह सेशनमध्ये खूप जास्त व्हरायटी होत होती म्हणून मी हे थोडंसं मागं ठेवलेलं. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल, स्क्रीनशॉट तुम्ही घेतला असेलच, नसेल घेतला तर अजून एकदा व्हिडिओ बघा आणि स्क्रीनशॉट घ्या आणि मला तुमची ऑर्डर सांगा. व्हॉट्सअप नंबरला तुम्ही संपर्क साधा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा व्हॉट्सअप नंबर देत आहे आणि तोंडीसुद्धा सांगते, इथं स्क्रीनवरती सुद्धा शो होईल व्हॉट्सअप नंबर, तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला संपर्क साधा. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. पर्यंत सगळ्यांना महिला दिनाच्या अनेकदा शुभेच्छा. आज 9 मार्च आहे तरी पण आज मी महिला दिनाची शुभेच्छा देते, कारण काल काय प्रॉपर व्हिडिओ मी बनवलाच नाही, लाईव्ह सेशन होतं आणि लाईव्ह सेशन पण भरपूर म्हणजे 1-1.5 तास चाललेलं, त्यामुळे मग व्हिडिओ करायला कंटाळा केला. म्हटलं आज करूया आपण 8 मार्चचा व्हिडिओ महिला दिनाच्या दिवशीचा. तुम्ही काय काय केलं महिला दिना दिवशी हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकताय, म्हणजे मला सुद्धा ते कमेंट्स वाचायला छान वाटेल. आणि साड्यांसाठी तुम्ही स्क्रीनशॉट घेतले असतीलच, नक्की तुम्ही ऑर्डर करा आणि एकदा साडी घेऊन बघा. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.